Hi friends, Swapna Khushboo चॅनलवर आपले स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण थंडीच्या दिवसांमध्ये ओठाची काळजी कशी घ्यावी याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तूप हे आपल्या त्वचेसाठी, आरोग्यासाठी जसे चांगले आहे तसेच ते ओठांसाठीही अतिशय उत्तम आहे. रोज रात्री ओठ स्वच्छ धुवा, कोरडे करा. त्यानंतर बोटावर थोडेसे तूप घ्या आणि चांगल्या तुपाने ओठांना मसाज करा. एखादा मिनिट मसाज करून तूप ओठात जिरवण्याचा प्रयत्न करा. यानंतर सकाळी उठल्यावर ओठ ओले करा आणि एखाद्या मऊ कापडाने ओठ पुसून घ्या. यामुळे ओठांवरची डेड स्किन निघून जाईल आणि ओठ स्वच्छ होऊन गुलाबी होतील. 3 ते 4 दिवस सलग हा उपाय करावा. ओठांवरचा काळवंडलेपणा दूर करण्यासाठी त्याच वेळोवेळी स्क्रबिंग करणं खूप गरजेचे आहे. ओठांना स्क्रब करण्यासाठी 1 टीस्पून मध किंवा एक टीस्पून पिठी साखर आणि 1 टीस्पून तूप हे साहित्य एकत्र करून कालवा. त्याने ओठांना मसाज करा. यामुळेही ओठांवरची डेड स्किन निघून जाईल आणि ओठांचे काळवंडलेपणा दूर होईल. हिवाळ्यात वातावरण थंड असल्याने आपण पाणी कमी प्रमाणात पितो. यामुळे त्वचेसोबतच ओठांचंही डिहायड्रेशन होते आणि ते काळे पडून कोरडे खरखरीत दिसायला लागतात. त्यामुळे पाणी भरपूर प्रमाणात प्या. यामुळेही ओठांचा रंग बदलण्यास सुरुवात होईल. त्वचा, केस यांचे आरोग्य सुधारण्यासाठी व्हिटॅमिन ई कॅप्सूल अतिशय उपयोगी ठरते, हे तर आपण जाणतोच. या कॅप्सूलचा उपयोग आता ओठांसाठीही करा. व्हिटॅमिन ई कॅप्सूलमधील लिक्विड बोटांवर घ्या आणि हलक्या हाताने ओठांना मसाज करा. यामुळे ओठांचा रंग निश्चितच बदलेल. आठवड्यातून 2 वेळा हा उपाय केल्यास हरकत नाही.